अरे थांबा थांबा, गोंधळ पेटला, हास्याचा पाऊस एकदम कोसळला. लोक सांभाळा नाद खरा, गोंधळ FACTORY झिंगाट रे बरा.
अध्यक्ष अण्णा, तुम्ही चोर घुसलं म्हणून पिरूच्या भागात मला बोलवलंय आणि त्या पाटलाला मुस्काट ती काय ठिक बिक घातलंय आणि मला मारायला लावलंय राव.
हम्म. हा. हम्म.
मला काय माहित आहे ती पाटील आहे, असं करते ती का?
हम्म. आ, त्याला तोडवलं ते लई चांगलं झालं, एक नंबर झालं माझ्या मते तर.
आपण ती माझ्याविषयी आता काय सोचल बाबा, ती म्हणणार माझा गाणा जीवाचा जीवलग होता, त्यानं मला मारलं एवढं, ती काय म्हणाल मला? होय अध्यक्ष,
काय म्हणायचं म्हणू द्या, चला आता झालेलं झालं.
नाही नाही,
बरं चला आता
पाटलाला बघायला जाऊ जरा,
अरे
पाटलाला बघायला जाऊ. हा
बघू.
तोडवलं त्याला लई चांगलं झालं माझ्या मते. हा.
पाटलाला बघायला जाऊ जरा.
हम्म.
बघूया.
तोडवल्यामुळं का नाही ते सुधरत नाही आता.
जाऊ पाटलाला जाऊ. लय
एक नंबरच काम केले. गावात का नाही चर्चा चालू आहे आता का नाही, त्याने फक्त लावा लावी केली आहे आणि दुसऱ्याची भांडणं लावली ते. तोडवलं चांगलं झालं. कान आई पहिल्यांदाच तोडवायला पाहिजे होता त्याला. कसं पहिल्यांदाच तोडवा पाहिजे. आता तोडून का करायचं, त्यानं घर भरलं स्वतःच.
झालं, खुश झाला का तुम्ही?
मग
बर, मग गणा तुझं काय म्हणणं आहे?
अहो पण आप्पा पाटील माझा जोडीदार आहे, मी त्याचा ही आहे कार्यकर्ता आहे, मला ती बरं वाटत नाही मारलेलं.
गणा तुला ती पाटील माहीत नाही, निव्वळ भिकार चोट पाटील आहे. त्याच्या तुला खेळी नाही त्या माहिती, फक्त मलाच माहिती आहे त्या.
पण तुम्ही मला
माझ्यापेक्षा तर जास्ती जवळ नाहीस तू.
तुझा तुझा कार्य कार्यकर्ता आहे, मग दुसरे दुसरे हा मग असू दे की काय करू.
मी मी कार्यकर्ता आहे त्यांचा.
अहो ती का नाही दुसऱ्याची घरं जाळली ही ही ती कार्यकर्त्यांना चालते का कार्यकर्त्याला?
तू बी खाल्ल्यात काय पैसे त्या पाटलाकडे?
अहो तसं नाही, पण तुम्ही मला काय म्हणला, चोर घुसलाय पिरूच्या बागेत,
हा
मग आता पेरूया बागा तू,
पण होता कोण?
पाटील होता बरोबर आहे, मग आम्ही गेमच केली.
पण तुम्ही मला खरं सांगितलं का?
काय खरं सांगायचं, खरं सांगून ती येतोय पाटील.
आपण तुम्ही मला माझ्या पाटलाला मारायला लावलं, तुम्ही
मग
मग तू बघून मारायचं होतं
दुसरा तुम्ही घातले पोत.
हा मग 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 राव तुम्ही राव पैसे खाल्ले तर मग तुम्ही मग त्याची बाजू कशी घेताय मला सांगा.
अहो ती माझा जोडीदार आहे, मी बाजूच घेणार त्याची.
मग जोडीदार आहे, मग घरात दुसऱ्यांची गरज आहे, जोडीदार आहे का?
ते.
पण तुमचं तुम्ही हाणायचं होतं त्याला,
का मग आता तुम्ही
तुम्ही माझा वापर करता काय?
अण्णा अण्णा
आता वापर का आहे का? हा
तुम्हाला हाणायला येत नव्हतं का?
मी काय पण म्हणा, पाटलाची चर्चा सगळ्या गावात झाली आहे, हाणलेलं दिसतंय.
हा हम्म
दादा तू काय आलाय रे?
तुम्ही लगा पाटलाला हाणलाय पोत घालून, तोडवले चांगलं.
हा हा
मी ते फोन मध्ये बघितलंय. इतकं तुडवायचं काय लागा तुम्ही या का लागा?
बघा बरं झालं ना प्रसिद्ध.
फोन मध्ये व्हायरल झाले.
हा, पाटलाला
मग असं तुडवलंच पाहिजे त्याला.
पाटलाच काय राहत नाही आता.
तुम्ही माराय पाहिजे. पाटला कान खराब झाला म्हणून कालवा उठलाय गावात.
अरे बघायला जायला लागतंय.
तिचं आलं पाहिजे आता.
अण्णा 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 ते नाही
झालं गेलं जाऊ द्या, पाटलाला बघायला जाऊया आपण,
हा
बघूया काय झाले नेमकं, बघूया जाऊन बघू.
बघूया नुसतं.
का बघाय त्याला अजून ही द्या, पुन्हा जरा ब- बसते बोकांडी मग पुन्हा.
अहो, ते झालं, विरोध झाला ती ठीक आहे.
नाही नाही, बघाय घ्या जायला लागतंय.
बर बर
माणूस की नात्यानं
माणूस या नात्यानं बघायला बघायला जाऊ.
बर, चला बर, चला बघू.
जाऊया, चला चला चला.
चल चला चला बघूया, चला चला.
आता पाटलाला म्या लय मारलंय आणि माझा पाटील जोडीदार पण आहे.
बर. हम्म.
पहिल्यांदा मी जातो पाटला आहे घरी, जरा हलावा पुसतो आणि परत तुम्ही मागणे या, चालतंय?
हम्म. हम्म. बरोबर चालतंय. जरा पाटला जरा पण जरा काढ.
हा, मी जातो. हा, जरा शांत करतो पाटलाला.
तुझ लय हाणलाय.
हा, हाणलंय लय जाम.
हा.
चालतंय. हा,
जरा चर्चा करा की.
तू जा, नंतर येतो पाठी मागणार.
हम्म हम्म चालतंय. आप्पा का बसलाय हो? आप्पा हो का बसलाय?
काय म्हणला?
आईला बहिर झालं का काय आप्पा? आप्पा का बसलाय म्हणलं?
लगा तोच मारलंय कानात, लगा पाणी येतंय, दवाखान्यात जाऊन आलो या. माझा लागलाय कान दुखायला. तू कशाला आला इकडं आज?
आलोय गाठ घ्यायला तुमची.
मग काय गाठ घेतोय रे? मला लय मारलं रे, लय मारलं लय. माझे काय त्या अध्यक्षानं मस्ती जिरवलं, अध्यक्षाला पैसे दिले नाही तर म्हणून अध्यक्षानं मारकरी घातलं रे मला. आणि फसवून रा- खायला पेरू गेलोय का तुझ्यातला आम्ही, आणि ती म्हणतोय चोरलं तुम्ही.
मला म्हणले पेरू चोर घुसल्यात आणि तू ये, दोन चार चोर आहेत म्हणून मला सांगितलं, फोन केला अध्यक्षानं.
हा हा हा.
मी आलो दांडकं घेऊन आणि तोपर्यंत बघतोय तर चोर चोर
मोर कुठं होतं तिथं? चो- आ- म्हणजे आम्हाला त्यानं चोर केलं वे.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला ती चोर म्हणून बसवलं, पेरू खाऊ घातलं, मला कळून म्हणून पोत घातलं वरनं,
हा. नाही, मला पोतं घातलेलं मला माहित होत.
पण ती मला ओळखून ये, कारण का तुम्ही आहे म्हटलं मी कशाला मारतोय.
हा. लगा आता दवाखाना बघायला लागतो गड्या, कान काय मला काही ऐका येत नाही बघ.
मग काय बरं वाटतंय का नाही?
आता काय रे, लय मारलं मला रे गदा. तो होता म्हणून मी घाबरले नाही, मुंडी पिरे घालल्या तरी एखाद्याची.
आपा असू द्या, मला पण त्यांनी फसवून हे केलंय.
लय मारलं रे. त्या अध्यक्षाची मस्ती नाही जिरवणार तर नावचा आप्पा पाटीलच नाही.
नाही नाही नाही, आता कसं करूया, ती पण तुम्हाला बघायला लागली ती.
हा.
मी म्हणलं मी
ते माझ्या पुढं कशाला आला लागलाय त्याला?
आता हाल हवा तुमचं बघायला, तुम्ही आता कानानं ऐकायला ना,
माझ्या पुढं जर ते आला तर मी त्याला ताणून ताणून मारीन बघ.
मग आता ती येणार आहे ती बघायला.
आता पण कसं आहे, आता पाटील आपल्याला गाव सांभाळायला लागतंय, घरी आलेल्याला काय बोलून बी चालत नाही.
पाहुणचार करा, चहा पाणी विचारा.
ठीक आहे ठीक आहे, चल येऊ दे, येऊ दे येऊ दे, आल्यावर बोलू.
हा येतेली ती. हम्म
लगा पण ही काय बरोबर नाही केलं बरं का. लगा पेरू खायला गेलो या आणि मी चोर आहे म्हणून मलाच मारायला लावले. यांना अकली कशा काय नाही तर काय माहित नाही बाबा.
पैसे खाल्लं म्हणून.
अरे कशाचे पैसे खाल्ले तर? अरे व्यवहार एखादा कॅन्सल केला म्हटल्यावर त्याच्यात त्याला मोबाईलला नको का सांग? चूक माझी काय झाली? फक्त त्याला काय दिलं नाही, त्याला तुकडा टाकला नाही म्हणून ती लागलाय भोकाय आता माझ्यावर.
हा, त्याला त्याला काय तर द्याय पाहिजे त्याला वाटतंय.
असं त्याला वाटतं या, म्हणून ती लागलाय माझ्यावर आता भोकायला, भू करतोय रोज.
हा, असू द्या, त्याची पण एखाद दिवशी गेम करा.
नाही नाही, गेम करायचे गेम सुट्टी नाही पाटला, कोणाची सुट्टी नाही, सगळ्याला सामान्य आहे पाटला.
हा, करू आपण.
पाटलाची अवस्था बघूया काय ते.
बघूया की. बसत नाही ना का?
या ना या.
बसा.
पाटील.
तुला खावा ठेवू कर वाटलंय. आता तू घरी आलाय म्हणून मी ग बसतोय. पाहुणचार आहे, आमची हिंदू संस्कृती आहे. घरच्या पाल्याला पाहुण्याला आम्ही पाहुणा म्हणतो, मेहमान म्हणतो.
हम्म. हम्म.
काय यजमान आहे आमचा तुम्ही, म्हणून आम्ही ग बसतोय. पण तुम्हाला शोभलं नाही बरं का अध्यक्ष.
बर, ती सांगतो पुन्हा. बरं आहे का सांगा फक्त.
हा काय खरं आहे आता?
गणा बहिरे झाले काय?
पा- पाटील झाले तर बहिर.
लगा एवढं मारतील बे.
अरे ह्या दिवस ह्या वयात मी आता सयारा होत असतो रे.
अरे काय लागली बडबडाय तिसरं?
अ, कानाला का बांधले?
अरे कानाला कुठं काय बांधले? कानात घाणे आल्या.
बहिर झालेलं दिसतंय राव.
आता मी का सयारा म्हणून गाणं म्हणू काय?
गाणं नव बहिर.
अरे बाबा तुला मारलं कुणी?
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा बद-
ए ए अरे काय बस.
पाटील झालं बहिर.
काय काय अरे काय काय काय
आता तूच म्हणला की गाणं म्हण.
गाणं नाही म्हणत ती, बहिरा बहिरा ऐकू ना.
अ, अजून पुन्हा मला मारा, कान दुखतोय माझा.
ते काढ कापड. का आम्ही काय बोलतोय तू काय बोलायला लागलाय काय कर?
आता का आता चापट मारतो का अजून माझ्या कानावर?
ते ही काढा पाटील, रुमाल रुमाल काढा कानाचा, ऐकू ना.
मग असं असं म्हण की मला,
हा
काय अवघड.
असं वर असं चापट लावेल म्हणतोय.
बरं ते जाऊन बरं आहे ना आता.
होय आ
आ कशाचं काय खर काय खरं आहे?
ए गाना तू सांगला का समजून?
बरं आहे का? बरं बरं वाटतंय का?
तब्येत वे?
हा बरं बरं वाट.
हा हा चांगला आहे चांगला आहे. आता कान थोडासा दुखतोय, आवाज ऐकाय कमी येते अजून, किर करते अजून कानात किर करते.
हा किर करणार की का?
गावात
गाना
हं.
गावात काटक घालतो का?
कानावर कानावर वाजवण्यापेक्षा का नाही
अण्णा ही काय
हा.
एकान दोन.
करायला खेळाय काय?
गावात काटक घालतो पाटल्या कसं होते बहिर त्याला ऐकू येत नाही, त्याला ऐकू येत नाही आता.
काय चाटल्या काय चाटल्या म्हणते अजून आता? चाटल्या काय?
अरे बरं आहे का म्हणलं?
हे अजून म्हणा म्हणतोय खरं आहे का? काय खरं आहे?
बरं बरं आहे का?
बरं.
हा तब्येत बरे आहे, बरे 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 बरे.
हा, बर.
हा हा हा.
गाना ते कानावर ठोक दोन टाकलं का नाही तसं डोळ्यावरून तोंडावर दोन टाकायला पाहिजे होतो, तर बसलं असतं.
पण आता ह्याचं काय बरे करायचं काय आता?
डोक्याचं बाकी झाले.
पाटलाला ऐकू ना झाले, करायचं काय?
काय नाही ते नेऊ चांगल्या दवाखान्यात होते व्यवस्थित. आपला आहे मित्र, घेऊन जाऊ त्याला.
हं.
असू दे. ए
कुणाच कुत्रा आणलंय?
कुत
ए ए ए असंच बहिर असू दे.
कुत्र नाही, दवाखाना दवाखाना,
ती म्हणले कुत्रा आहे म्हणते, माझा एक कुत्रा आहे म्हणते.
इंजेक्शन इंजेक्शन दवाखाना.
जोडीदार डॉक्टर आहे वे.
हा हा हा.
बर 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 बर, जा जा मग.
ए आधे ए आध ए अध्यक्ष
कान दाखवायला.
हम्म.
बहिरच राहू द्या, ऐकायचं तर कमी येईल, नाहीतर गावात
अरे पण कशा सयारा सयारा लावला रे मगापासना?
गावात ना काटके घालत फिरतोय.
मी गाणी सारखं सारखं गाणं म्हणणार नाही बघ मी, सयारा सयारा म्हणू नको मला.
असू दे असू दे.
सायारा नवा, बहिरा
सयारा नवा गाव दवाखान्यात
हा हा ऐकाय कमी येत नाही, बहिरा बहिरा आहे, बहिरा झालोय मी.
बहिरा बहिरा बहिरा. हा.
दवाखान्यात न्यायचा पण हे म्हणते अध्यक्ष.
कशाच्या दवाखान्यात नेतोय? पण मला सांगा अध्यक्ष, तू मला कशा पाय मार केला मला तेवढं सांग.
हम्म.
पाटलाची इज्जत का म्हणतो टांगली येशील मला तेवढं सांग. लगा ती दादा म्हणतो होता लगा मोबाईल बघितले, रील व्हायरल केलेला घालून सगळं गाव मला फोन करतोय सकाळपासून.
पाटील तुम्ही उठा उठा, तिकडे कोपऱ्यात चला, सांगतो कशा पाय हाणलाय की
हा आता आता अजून चोपायचा काय चोपऱ्यात चला म्हणताय?
नाही. मा मारत नाही
हा
मोठ्यानंच बोलायला लागेल, क- क- कोपऱ्यात जर नेलं तर मोठ्यानंच बोलायला लागेल.
कशाला इकडे कोपऱ्यात?
लगा, लाज वाटते का तुला? हा,
काय माझ्या लाज काय झालं अजून? आता माझी लाज काढ अजून, मलाच मारले कुत्र्यावाने आणि अजून पुन्हा माझी लाज काढायला हवी.
त्या अण्णाची दोन एकर जमीन विकायला लावली कोणी?
हा अरे आपण दोघांनी काय लावली की मग
लावली. सरपंच कोणी केला तुम्हाला?
तुम्हीच काय की तो गणानं पैसे वाटून ये.
हा, पैसे पैसे कुणाचं गेलं?
मग पैसे कोणा त्यांचं गेलं गणाचं.
गणाचं नाही, त्यात पैसे मी घातलेत का नाही?
हा अरे किती काय मग तुला मदत केली नाही का ह्याच्या आधी?
त्या ह्या म ह्या असल्या नीतिमत्तेमुळंच चोपाय लावलाय.
अरे तो पाटलाला काय पाटलाला काय म्हणून तुला अध्यक्ष केलाय.
केला म्हणजे काय उपकाराला माझ्या केला नाही, कळालं का?
हा हा
उपकाराला माझ्या केला नाही.
बर मग मला कशाला बोलायला सांग? तुझ्यावर माझा विश्वास राहिला नाही बघ आता.
ते
एखाद्या कुत्र्यावर विश्वास ठेवीन पण तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आता. तो मला मार केलाय रे, मार केलाय.
त्यासा त्यासाठीच मी इकडं साईडला घेतलाय तुम्हाला, तिथं इज्जत घालवाय नको म्हणून.
हा बर बोल. हा तुझा विषय काय आहे बोल. हा
हा, त्या अण्णाकडं किती पैसे घेतलं मिटवायचं?
अण्णाखंड इसार धान पुन्हा दहा वीस हजार घेतलं,
आणि नानाकडं, नाना आणि ते राहुल्याकडं
त्यांच्याकडे दंड म्हणून वीस हजार घेतलं.
किती झालं?
व्यवहार कॅन्सल करायचं म्हटलं चाळीस हजार.
किती झालं पैसे? चाळीस हजार रुपये, बरोबर का?
हा हा
आणि त्यातलं मला किती दिलं पैसे?
आणि तुझा काय संबंध आहेत?
तुला सरपंच कोणी केला?
अरे सरपंच सरपंच राजीनामा देऊ का मी सरपंचाचा? काय सरपंच सरपंच आलाय? माझं रोजचं इन्कम हे मला पाहिजे. सरपंच पण महत्वाचं नाही आपल्यासाठी.
अध्यक्षाच्या नादाला लागाय नाही. आता कान फोडल्यात,
मग तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
कान फोडल्यात, आता डोळं फोडायला लावेल, कळालं का?
हा हा
अध्यक्षानं मनावर जर आणलं काय करू, काही करू शकतोय.
हा अरे तू भांडणं मिटवणारा अध्यक्ष आहे का पेटवणारा अध्यक्ष आहे मला हीच काही कळणार.
हा, म्हणूनच सांगतोय,
माझी लागा चूकच झाल्या तुला अध्यक्ष करून.
एक काम करायचं, कानानं जर व्यवस्थित ऐकायचं असेल त्या चाळीस हजारातलं वीस हजार मला द्यायचं, ते सगळं सगळं ते मिटवून टाकतो.
हा बर. अरे नाही नाही दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. चाळीस हजार तर चाळीस हजार तर राहिलेत कोणाकडं?
मला काय करायचं?
दारूच्या दुकानदाराला वीस हजार दिले उधारी भागवल्या मागचे. आणि त्या थंडा चकना खाताना बरं वाटत होतं की
मला माझा काय संबंध आहे? कान फुटले तर डोळं फुटाय नसलं तर वीस,
वीस हजार आहेत बघ, वीस हजार आहे तर दहा हजार तुला देतो, दहा हजार मला ठेवतो.
मग ठीक आहे, दहा हजार रुपये द्यायचे ते.
ठीक आहे, तुला संध्याकाळी पैसे घेऊन जा, घरी आहे ठेवले तर नाही घरी गेल्यावर देतो तुला.
हां, आणि कान कानाच कानाचा इलाज सुद्धा चांगला होईल, फक्त पैसे तयार ठेवायचे.
हा ठीक आहे ठीक आहे चल.
हां, आणि तिथून पुढं
आणि आता या दवाखान्याचा खर्च कोणी बघायचा? कानाचा माझ्या खर्च कोणी बघायचा?
ते तुमचं तुम्ही बघायचा. मस्ती अंगात
अरे तू मस्ती तुला आहे अध्यक्ष, ह्याच्या बदला ह्या पाटील वजाबाकी ठेवत नाही बरं का सांग तुला.
मला. हा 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 मी सांगितलं होतं. आणि हे अध्यक्ष पण
एखाद दिवशी एखाद दिवशी तुझा बी कार्यक्रम करेक्ट लावीन. बरं आता जाऊ दे, आता आता जाऊ दे.
हे हे ह्या ह्या अध्यक्ष या नादाला लागाय नाही.
हो ऐक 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 अध्यक्ष ऐका जरा आता.
हा
तुम्ही काय म्हणतोय, आपल्या हो का गावात आता आपल्या दोघात जर भांडणं लागली तर तिसरा फायदा घेतोय.
हा हा, म्हणून तर इकडं आणलाय साईडला.
जावाच्या तावा जावाच्या तावा बघू पैसे देतो.
हम्म
त्या अण्णाला पण असं गोड बोलून घालूया. आता तुला पैसे मागितले ते त्यांच्याकडे विषय जाऊ देऊ नको, नाही ती पुन्हा मागायची, पुन्हा ती कुठं आपण आणून पैसे द्यायचे, पुन्हा दादाला याड लावायला लागायचं.
हम्म. हा ते सांगतोय म्हणून म्हणून तिथनं उठ उठवून इकडं आणलाय.
बरं उशीर बसलेले आपण बाहेर जाऊन गप्पा मारत बसलो बिनकामाचं.
गुन्हा आहे तेवढा.
कुठं गेलता मेट्रोला का?
काय अध्यक्ष रोज नवीन काय तर असते.
काय प्रकरण केलं काय दुसरं?
कशाच अध्यक्ष अध्यक्षानं माझा माझा विश्वास राहिला नाही, ह्याच्या संग काय करायचं राहिलं. आमल्या झालंय त्या कोल्यासारखं,
हम्म.
तुझ्यापाशी गेलं का तुझ्यासारखं बोलतोय, माझ्यापाशी आलं का माझ्यासारखं बोलतोय, पण ह्याचं एक दिवशी लांडगा आला लांडगा आल्यासारखंच परिस्थिती होणार आहे. हा अध्यक्ष तुम्हाला कळलं
पाटील.
काय चाटेल
हा आता हे दिसतंय ते पण
गा जावाई कोपऱ्यात कसं बोलतोय,
ते काय नाही सगळेच आहे.
शिपूट वाकडा ते वाकडाच आहे.
हे काय येडा आहे रे, आता हुकुट लावायचं अजून असं करतोय.
बरं जाऊ द्या, ए ते जाऊ द्या सगळं,
हा
ते दवाखान्याचं काहीतरी बघूया.
हो का? माझं वीस हजार खाल्ल्यात, त्या नानाच वीस हजार खाल्ल्यात.
तुझी पिशी कोणी नेली अजून?
भिशी नव, वीस
ए बाबा गा बस उग.
ए ए ए बाहेर या गप तू गप.
वीस वीस हजार वीस.
ए मी आता गाणं म्हणणार नाही बघा, सांग तुम्हाला. सयारा काय सयारा सयारा लावलं मगापासून.
तुम्ही शांत घ्या, शांत घ्या तुम्ही दोन मिनिट.
चुप बस चुप बस हम्म चुप बस, शांत बस.
हा बोला तुम्ही.
यानं वीस हजार माझं खाल्ल्यात, त्या नानाचं खाल्ल्यात, मग ती कवा देतोय तो?
अण्णा आता त्या वीस हजाराच्या बदल्यात त्या गणाने एवढं मारले, कानाचा जवळजवळ लाख रुपये खर्च जातेला, वीसला लाख रुपये हे केले.
हं हं हं
आता कशाला उगं ते प्रकरण लागलाय काढायला, जाऊ द्या तिकडे ती बिना कामाचं ती वीस हजार रुपयेसाठी उगं बिना कामाचं काय तर अजून डोक्याला ताण करून घेऊ नका.
हं हं
त्यांना खर्च आहे दवाखान्यात आता.
काय
दवाखान्याचा खर्च आहे
हा
बरं असू दे अध्यक्ष, तुम्ही बोलताय म्हणून का नाही असं ओवाळून टाकतो माझं.
चांगला,
हे आज एवढं गेले तर नाही पाच हजार. हे चल दिलं चल.
ते दवाखान्यात तेवढं
हे काय बघतोय रे, याला काय ऐका येते का नाही?
काय
हे असंच होणार आता याचं. ए अध्यक्ष दे तिकडे दे पाच हजार, निकाल नीट त्याला.
काय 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 झालंय?
काय नाही झालं, सगळं मिटवून टाकलंय.
काय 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 केलंय? लोटलं?
मिटलं मिटलं
पाटलानं लुटलं गावाला.
अरे मी काय आता म्हणणार नाही बघा, सांगतो तुला.
गाणं नव, मिटलं मिटलं आलं का ऐकू?
शांत झालं.
अरे बाबा सगळं मिटवून टाकलंय.
मिटून टाकले वे,
हा
हा हा
मिटलं मिटलं मला ऐकू आलं पिटलं पिटलं. अरे कोंबड्या बिमड्या कापचाल का? पिटलं भाकरी खायचे काय लागा नो?
मिटलं मिटलं. बरं आता ऐका जरा कान उघडा.
हा हम्म
हा हा ऐका येत नाही रे.
तुम्हाला एवढं मी मारलंय का नाही, मी काय करतो, मी मी तुम्हाला एवढं मारलं का नाही,
ते कानात कानात सांग.
हा
दोन गावरान कोंबड्या आणतो गावरान.
बर.
चरवी चरवी आणतो चरवी.
हा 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 हा
आता कसं ऐकू येते?
हा,
आता कसं ऐकायचं
हा
कसं ऐकू येतंय?
अरे
हा
चरवी सोय करतो.
पाटला.
हा.
देशी कोंबड्या रानात कुठं झाडाखाली बनवूया.
बर बर बर.
मग तुमचा तेवढाच मग हे होईल, विरंगुळा होईल.
बनवूया बनवूया की.
मी माझ्या पदरनं आणतो.
बर बर बर. अरे मग ना माझ्यासारखा जोडीदारच नाही कोण.
हा,
ही अध्यक्ष तू बी चांगला होता पण तू बाद झाला आता.
चालते चालते, तेवढं मग नियोजन लावतो.
अजून वेळ गेली नाही, व्यवस्थित राहावा.
हम्म. हा.
ते आप्पा सुद्धा, बापू सुद्धा असं टनाना उड्या मारत होता.
अरे जा दे बापून येईन लागा अध्यक्ष.
बापू बापूला घरात बसवलाय.
आता इथं अन्याय नाही तुला बोललो असतो बाहेर जाय.
पुढचे नाही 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 पुढच्या पुढच्या पंचवार्षिकला घरी बसवीन, सोडणार नाही.
अध्यक्ष, बरं ती जाऊ द्या विषय, ती जाऊ द्या.
हा ते गाणं सांग समजू.
तर ते कोंबड्याचं नियोजन लावूया.
ए बाबा झाले की ते सगळं आता, हो कशाला लागला ही करायला? काय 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 सरपंच केलाय मी, लय मला जास्त हे करू नको सांगतो तुला.
अरे मग काय म्हणते ते सांगितलं दंडबट बिट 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 काय करते तोंडात तोंडात.
बहिर आहे का नाही पण?
ए लगा बाहेर नको मला. मी काय सांगायला हवी ना.
अहो अलो सयारा म्हणते आहे का?
ए मी काय म्हणणार नाही आता सांगतो तुला.
ए अरे आ बहिऱ्या
बर बर थांब थांब म्हणतो. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा
तू तो
ताट असलं तर द्या आणून थोडं.
बदला है.
हा
ताट ताट
ए लगा काय काय नालायक काय का तूच म्हणतोय आता गाणं म्हण. ही ही म्हणतोय आणि पुन्हा मला ताटावर म्हणतोय रे.
तू चान्स मारून गेला रे मारलेला का?
मी काय ताट आहे का आता?
हा
अरे माझ्या मनात आलं तर मी असं गावात ताणून मारेन तुम्हाला. आणि तू काय सांगायला चान्स मला माझ्या घरी आला म्हणून का बसलोय?
डोळे शाबूत ठेवायला जायचं ना
ए ए
अरे तुला तर कपडे काढून नाही जर गावात मारला नावचा पाटीलच नाही. वेळ येऊ दे फक्त.
ए ए ए
वेळ आली का नाही बोळीत गावला नाही तुला सुट्टी नाही बघा पाटलाकडं.
बाळा, नको नादी लागू माझ्या.
ए ए अध्यक्ष, ए अध्यक्ष,
गणा ह्यांना सांग रे इथनं हलायला.
ए आपण आता
ए अध्यक्ष, ए गाणा गाणा सर्वी सर्वी
चरवी जर ह्याचा बेत केलाय ती करूया ना आपण उद्या.
ते झालं चरवी झालं म्हणजे जरा बरं वाटतंय जरा पण.
चला उद्या.
आता काय झालं आता?
चला चला जाऊया. मला कोंबड्या घ्यायच्या गावरान दोन.
झाले सगळं व्यवस्थित.
हे बघ गणा, आता जरा हे बरं वाटतंय जरा गरम गरम
चरवी म्हटल्यावर कसं लक्ष देते रे? ऐकू
चरवी म्हणाला काय
घसा केल्यामुळं
येत नाही चरवी म्हटल्यावर
येत
कान पण मोकळे झाले आता.
लगेचच हे करते.